नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त आहात ना? असायलाच हवं. तर आज ना एक birthday party ला मी घेऊन आली आहे. स्कॉटिओ पार्क म्हणून आहे आणि तिथं birthday party आहे. तर माझ्या फ्रेंडच्या मुलाचा birthday आहे आणि मोठ्या प्रमाणावर birthday इथे कसं करतात भारतीय लोक ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला बघूया आपण कसं होतं ते.
आणि party म्हटल्यानंतर काय, सुरुवात झाली इथपासनं. इथे पाहू शकता फ्रूट ज्यूस आहे छोट्या मुलांसाठीचा. त्याच्यानंतर इथे फंटॅस्टिक फ्रुट्स, स्नॅक्समध्ये काय काय होतं पाहून घ्या. हे बघा फ्रुट्स किती प्रकारचे आहेत. त्याच्यानंतर इकडे ओरिओ बिस्किट्स आहेत, त्याच्यानंतर नाचोज आणि डोनट्स आहेत. इथे चटण्या, सॉस वगैरे आहे आणि दाबेली, माझी फेवरेट दाबेली आहे इथे. आणि पॅशनेट पिझ्झा पण आहे. त्याच्यानंतर अजून पापडी चाट आहे. अजून काय आहे नेक्स्ट, दही भल्ले. बापरे, एवढं सगळं हे फक्त स्नॅक्समध्ये होतं. पाणीपुरी आहे. Then अजून पुढे मला वाटतं काहीतरी लेमोनेड वगैरे काहीतरी आहे. हे बघा, हे पाहू शकता लेझी लेमोनेड. खरं तर मी आत्ता बघितलेलं, पण मला ना घ्यायचं लक्षातच नाही. मी नंतर ते उशिरा टेस्ट केलं, खूप छान होतं. आणि ते जेवणाचं बघा आणून ठेवलेलं आहे. ते झाल्यानंतर मग मेन कोर्सकडे आपण जाऊया. <laughs> तत्पूर्वी बघूया कशी तयारी चालली आहे birthday ची. इथे बघू शकता टेबलवर एवढे सगळे कप केक्स सजवलेले आहेत आणि हे सगळे कप birthday बॉयच्या मॉमनं बनवलेले आहेत, म्हणजे माझ्या फ्रेंडनं बनवलेले आहेत. तिला खूप आवडतं केक्स बनवायला. आणि इथे डेकोरेशन बघू शकता, असं छानपैकी केलेलं आहे आणि सगळे फ्रेंड जमलेले आहेत. सगळे नाही म्हणू शकत, आता तुम्ही पुढे पुढे पाहाल ना, एवढे जण आहेत ना, खूप लोक येणार आहेत. आणि हे बघा इथे birthday बॉय आहे आणि ते birthday गिफ्ट्स जमा व्हायला चालू झालेले आहेत. आणि मागे काहीसा असा व्ह्यू होता आणि अगदी लग्नाप्रमाणेच वाटत होतं. इथे नवरदेव नवरी असतात ना आणि मागे तिथे गिफ्ट ठेवलेले असतात. आणि इथे पाहू शकता आम्ही हे घेतलेलं. ही डिश प्रफुलची आहे आणि खाली ठेवलेली दाखवलेली माझी आहे.
कसं आहे? कसं आहे?
तर चला आता आम्ही थोडंसं खाऊन घेतो. मस्त आहे, प्रफुल्लला तर खूप आवडलं आणि मला पण. आणि आता अजून काही फ्रेंड्स येत आहेत, पाहू शकता एवढी गर्दी झालेली आहे, पूर्ण लाईन लागलेली आहे स्नॅक्ससाठी. आणि पलीकडे प्ले एरिया दिसतोय ना, काही मुलं तिकडे खेळतायत, काही पॅरेंट्स त्यांच्या तिकडे आहेत मागे वगैरे.
आणि मागे तुम्हाला तिथे बॅकयार्डमधनं तुम्हाला दाखवलं ना व्ह्यू कसा आहे त्या डेकवरनं, तर तिथून बघा इथे पाहू शकता किती सुंदर आहे ही रिव्हर. आणि इथे मी निवांत बसली होती, कारण तिथे इतका गर्दा चाललेला, खूप म्हणजे किलकिल किलकिल पूर्ण एवढे जण होते तर ऑफकोर्स असणार, पण ते मला खूप हे होत होतं कंटिन्यू. कधी कधी मला आजकाल तसं होतं इरिटेट झाल्यासारखं. तर मग मी थोडी इथे शांत अशी येऊन बसलेली की छान मस्त व्ह्यू बघत आणि इथेच खात बसलेली मी, तिकडे नाहीच बसले. हे बघा, हे थोड्या वेळाने हे ह्यांना काही करमत नव्हतं, पाण्यात जे दिसत होते ना तेच इकडे आलेत इकडे party साठी बघा. आणि अजूनही लोक येत आहेत, अजूनही चालूच आहेत. जवळपास 150 लोक होते हे. आणि हां, हे सगळे अरेंजमेंट म्हणाल तर ना त्यांनी काही गोष्टी घरी बनवल्या होत्या, काही फ्रेंड्सने बनवल्या होत्या. आणि हे बघा, हा केक पण माझ्या फ्रेंडनेच बनवला आहे, म्हणजे birthday बॉयच्या मॉमनेच बनवला आहे, अंशूने. आणि आता जवळपास सगळेजण जमलेले आहेत आणि ते केक कटिंगची तयारी चालू झालेली आहे, कारण सगळ्यांचं स्नॅक्स घेऊन झालेलं आहे.
अरे देखिए भाई, अब देखिए, अब सबको शांत कराना कुछ तो बोलना पड़ेगा ना. देखिए, मैं जब से मैंने वाइफ की खाने की बात करी सब शांत हो गए. मतलब ये समझिए तो
आपने वाइफ की बात की इसलिए शांत है.
हाँ हाँ, क्या बात है.
Okay, hello.
देखिए, हमारे दो एंकर जो है बहुत स्ट्रगल कर रहे हैं, उनकी आवाज माइक पे भी नहीं जा रही है और मेरी वैसी जा रही है.
हेलो, अगर मेरी आवाज नहीं पहुंची,
हैप्पी birthday क्लिक कर दो. Happy birthday.
So इथे birthday बॉय आणि त्याची पूर्ण फॅमिली केक कट करण्यासाठी इथे रेडी झालेली आहे. पाहू शकता, त्याची सिस्टर आहे, त्याच्या बाजूला त्याची मॉम आहे, त्याच्यानंतर आंटी आहे, काका आहेत, आजोबा आहेत आणि आता त्याचे पप्पा येतीलच इतक्यात. चला, केक कटिंग करायला सुरुवात होणार आहे इथे.
Happy birthday.
Happy birthday to you. God bless you. May God happy birthday to you.
आणि इथे birthday बॉय त्याच्या मम्माला केक भरवतोय. आणि जेवणाबद्दल मी तुम्हाला सांगू इच्छिते की जेवणाचं पण तसंच आहे. भाज्या वगैरे त्यांनी घरी बनवलेल्या आणि स्वीट वगैरे आणि त्याच्यानंतर पुऱ्या वगैरे सगळ्या फ्रेंड्सकडे वाटून दिलेल्या, की कुणी 50 कुणी 100 असे घेऊन यायचे म्हणून वाटून दिलेल्या. म्हणजे सगळेजण म्हणत होते काय करायचं, तर तिनं सांगितलेलं की पुऱ्या बनवून आणा म्हणून मग ते बनवलेल्या. तर आता पाहू शकता इथे सॅलड आहे. त्याच्यानंतर कुणाला जर दही भल्ले पाहिजे असतील तर ते पण आहेत उरलेले. आणि इथे आहेत जामून, त्याच्यानंतर पनीर, पनीर मटर आणि ही आहे आलूची भाजी, त्याच्यानंतर पुलाव. आणि तिकडे पुऱ्या होत्या, त्या ओपन केल्या नव्हत्या म्हणून मग मी काही घेतला नाही. आणि इथे ग्रुप फोटोज वगैरे काय काय चाललेलं होतं. बाहेर पण गोंधळ बराच चाललेला होता. हे बघा इथे पाहू शकता सगळेजण आपलं आपलं सेल्फी, आपले आपले ग्रुप गप्पा वगैरे चाललेल्या. आणि त्याच्यानंतर इथे पण थोडंसं फोटो सेशन वगैरे चाललेलं. आणि हे बघा हे पुऱ्या मी म्हटलं ना, ह्या ट्रायंगल शेपच्या पुऱ्या मी बनवलेल्या, सगळ्यांना एवढ्या आवडल्या ना, <laughs> काहीतरी वेगळं वाटलं त्यांना. आणि इथे बघू शकता आता डिनरसाठीची लाईन लागलेली आहे, पाहू शकता तुम्ही इथे. आता डिनरसाठीची म्हणाल आणि तुम्ही म्हणाल एवढा प्रकाश आहे, तर आता 8 वाजून गेलेले आहेत, 8:15 वाजतायत आणि अजून एवढा प्रकाश आहे इथे.
क्या सब्जी कम है क्या? डालनी है?
आणि इथे birthday बॉयचे मम्मी आणि पप्पा दोघं जण मिळून रिटर्न गिफ्ट्स वाटत होते.
इधर आओ, इधर आओ, तुम इधर आओ। तुमको बुला रहे हैं। कौन है?
Definitely not the same bag. Yeah, there's no more of that bag.
क्या नाम है?
प्रभात नहीं, सबमिट है, सबमिट।
संबित दो.
ये
अयान,
Yeah, you have to.
ये रहा अयान तो हाथ
You put your name.
इसीलिए हमने बुलाया कि इनको बुलाओ।
शक्ल नहीं पहचानते बच्चों की।
नहीं, हमको इनको दे दिया ये अमित जेठानी।
आरना,
अरना, अरना को दो। वो अमित भाई।
Thank you.
Advik का बेटा, अद्विक का दे दो।
Did you get?
अच्छा दिया है क्या?
तर इथे मुले प्ले एरियामध्ये खेळत होती आणि जवळपास 8:45 वाजलेली तरी पण मुलं बाहेर येण्याचं नाव घेत नव्हती. पॅरेंट्स त्यांना जाऊन जाऊन आणत होती आणि एकीकडे इकडे आभार प्रदर्शन चालू होतं. birthday बॉयचे पप्पा इथे सगळ्यांचा आभार मानत होते, कारण एवढा सगळा इव्हेंट ऑर्गनाईज करायला सगळ्यांनी हेल्प केली म्हणून ते सगळं पॉसिबल झालं. तर म्हणजे लिटरली म्हणाल तर जेवणापासनं म्हणा डेकोरेशनपर्यंत सगळ्या गोष्टी, म्हणजे एकदम छोट्या छोट्या गोष्टी सगळ्यांनी आपली आपली कामं वाटून घेतलेली आणि स्वतःहून जी कामं केली आहेत परत ते वाइंड अप करताना पण, म्हणजे कोणी डेकोरेशन असेल केलेलं असेल तर त्यांनी परत ते व्यवस्थित काढून वगैरे सगळं क्लीन करणं, अशा सगळ्या गोष्टी आपल्या आपल्या जबाबदारीने पार पाडल्यामुळे एवढा छान मोठा इव्हेंट इथं ऑर्गनाईज होऊ शकला. आणि मला ही गोष्ट पाहून खरंच खूप छान वाटली. आणि गावात तर घडतात ह्या गोष्टी, आपल्या इथे शहरात अशा गोष्टी घडतात का? म्हणजे खूप जास्त जबाबदारीने लोक करतात का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया नवीन व्लॉगमध्ये. Till then bye, take care, stay tuned.